नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा बुलंदावा राहिलेले अमोल नितिन सिद्धवाडकर जबाबदारी दिलेली आहे त्या कार्यकर्त्यांना विनंती आहे नावा सर्वांना विनंती आहे का आपण भोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये विशाल दणपत साठे राणी विशाल साठे रुपेश रणदिवे अश्विनी रुपेश रणदिवे संजय विजय मळ ज्योती संजय मळ कृष्णा पोपट वाळके ममता माणिकराव क्षीरसागर मुंबई जाधव यांच्या आईला मी विनंती करतो की आपण या ठिकाणी तेजवनीय रेखादाई जाधव यांच्या मुलाचा मुंगेश जाधव यांचा विवाह आता तीन दिवस बाबा रवी विचार संपन्न झाला वाघवणे आंतरजातीय विवाह केलेल्या सर्व जोडप्यांचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे त्यांनी अत्यंत संघर्षमय जीवनातून पुढे वाटचाल केली आम्ही या निमित्तानं राज्याचे समाजकल्याण मंत्री माननीय संजयजी शिरसाट यांना विशेषतः मागण्या या ठिकाणी मांडल्या ज्यामध्ये जसं भारताच्या स्वातंत्र्यामध्ये ज्यांनी सहभाग घेतला त्यांना स्वातंत्र्य सैनिक म्हणून जशा रिझर्वेशन दिलं तसं हा एक सामाजिक परिवर्तनातला संघर्ष या जोडप्यांनी केलेलं आहे तसंच या जोडप्यांना शासनाने दोघापैकी एकाला नोकरी द्यावी त्यांच्या राहण्याची व्यवस्था करावी आणि शासनाने कारण ज्यांनी आंतरजातीय विवाह हो केला ही समाज प्रशासन यांच्या दृष्टीनं गुन्हेगार ठरल्या जातात तर यानं शासनाने संरक्षण द्यावं अशी आजच्या या प्रसंगी आम्ही मागणी केलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजश्री शाहू महाराज महात्मा ज्योतिबा फुले यांनी जाती अंताचा पुरस्कार केला आणि त्यांच्या घरापासून सुरुवात केली तर सर्व समाजाने जाती अंताचा पुरस्कार केला पाहिजे आणि आपल्या मुलांनी जर आंतरजातीय विवाह केला त्यांना आशीर् पालकांनी आशीर्वाद दिले पाहिजे आणि त्यांचा संसार सुरळीत कसा राहील याची काळजी घेतली पाहिजे जसो खंदाळकर हा पुरोगामी पत्रकार आहे त्यांचा स्वतःचा विवाह संगीता यांच्याबरोबर आंतरजातीय झाला आणि दरवर्षी बाबा दळवी हे ज्येष्ठ पत्रकार होऊन गेले पत्रघर्ष होऊन गेले त्यांच्या स्मृतीप्रत्यर्थ अठ्ठावीस मार्चला दरवर्षी ते आंतरजातीय विवाह ज्यांनी केलेले आहेत त्यांचं ते सत्कार सोहळा ठरतात आणि आदही तो सत्ता सोळा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट इथं आले त्यांनीसुद्धा ज्यांनी ज्यांनी आंतर विवाह केलेला आहे आंतरजातीय त्यांनी हो, अगदी निर्धारपूर्वक आणि विश्वासपूर्वक आपला संसार करावा असं त्यांनी आवाहन केलं तर ज्यांनी आंतरजाती विवाह केलेला आहे त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत मी डी आर शेळके माझी न्याय म्हणते विचार आंतरजातीय विवाहित जोडप्यांचा दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण सत्तार समारंभ आयोजित केला गेला हे गेल्या अठ्ठावीस वर्षापासून सत्र असं हे कार्य सासू पंढाळकर सरांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे जाती लढाईसाठी आंतरजातीय विवाह होणं ही आज काळाची गरज आहे समाज नाही ज्या पद्धतीने समाजाने याला स्वीकारायला पाहिजे असंही त्या पद्धतीने समाजाला स्वीकारलं नाही परंतु समाजामध्ये जर एकोपायचा असेल समाजाला पुढं जायचं असेल तर आपल्याला अंतरच्याही विभाग कारण ही काळाची धुळ झाली असं मला वाटतं कारण दोन संस्कृती दोन परंपरा यामध्ये एकत्र येतात आणि ह्याच्यामुळे आपण भारतामध्ये जी विविधता आहे त्या विविधतेतून विविधतेची जी संस्कृती आहे ती संस्कृती या माध्यमातून जोपासली जाते आणि एक आधुनिक भारताच्या निर्माणाकडे आपण एक पाऊल टाकतो तर त्याकरता हे आंतरजातीय विवाह झाले पाहिजे समाजाची मानसिकता बदलली पाहिजे समाजाने अशा आंतरजातीय विवाहित जोडप्यांना सपोर्ट करणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं Hola, mi doctor